भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आय वर्षातून दोनदा टी ट्वेंटी ही लीग आयोजित करण्याची योजना आखत आहे. येत्या काही दिवसातच I P L दोन हजार चोवीसच्या आगामी सीझनला सुरुवात होणार आहे. अशातच क्रिकेटप्रेमींमध्ये अत्यंत लोकप्रिय असणाऱ्या इंडियन प्रीमियर लीगबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ बी सी सी आय वर्षातून दोनदा ही लीग आयोजित करण्याची योजना आखत आहे. सध्या I P L लीगचा सतरावा सीझन बावीस मार्चपासून खेळवला जाणार आहे. I P L दोन हजार चोवीसची सुरुवात चेन्नई सुपर किंग आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यातील सामन्यानं होणार आहे. महत्त्वाची बाब म्हणजे याआधी टीम इंडियाचे माजी मुख्य प्रशिक्षक रवी शास्त्री यांनीही एका वर्षात दोन I P L झाल्याची चर्चा केली होती. एका वर्षात दोन I P एलबद्दल रवी शास्त्री पहिल्यांदाच बोलले असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. I P एलची दिवसागणिक वाढती लोकप्रियता लक्षात घेत एक वर्षात लवकरच दोन I P एलचं आयोजन केलं जाऊ शकतं असं ते म्हणाले होते. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, आता एका वर्षामध्ये दोन I P L होणार आहेत. बी सी सी आयसाठी एकाच वर्षात दोन I P एलसाठी विंडो शोधणं सोपं नसेल. बी सी सी आय दुसऱ्या I P एलला टी ट्वेंटीऐवजी टी टेन फॉर्मॅटमध्ये खेळवण्याची शक्यता आहे. यामुळे कमी विंडोमध्ये सामने खेळवणं सहज शक्य होईल. दरम्यान I P एलचे चेअरमन अरुण धुमल यांनी या संदर्भात बोलताना सांगितलं की टी टेन फॉर्मॅट संदर्भात अद्याप कोणतीही चर्चा झालेली नाही. दरम्यान भविष्यातील कोणताही निर्णय खेळाच्या हिताचा विचार करून घेतला जाईल असंही ते म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, बी सी सी आयने टी टेन फॉर्मॅटमध्ये I P L league सुरू करावी की नाही? आपलं मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.